नेहमी वेगळ्या भावनेने पाहिले जात असलेल्या तृतीय पंथीयांच्या हस्ते श्री गणरायाच्या आरतीचा मान देऊन जिजाऊ सखी मंचच्या सर्व भगिनींनी समाजासमोर चांगला आदर्श ठेवला असल्याची भावना आळेफाटा येथील तृतीय पंथींच्या प्रमुख राणी पुजारी यांनी व्यक्त केली. आळेफाटा येथील जिजाऊ महिला मंचच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या गणपती बाप्पाच्या महाआरती प्रसंगी राणी पुजारी बोलत होत्या. एवढा मोठा मान देऊन आमचे मनोधैर्य उंचावले असल्याची भावना देखील राणी यांनी व्यक्त केली. या प्रसंगी त्यांच्या समवेत रोहिणी व शबनम या तृतीयपंथीय देखील उपस्थित होत्या. जिजाऊ सखी मंचच्या संचालिका वैशाली देवकर, वैशाली जाधव, अनिता वाणी, मनीषा सोनवणे, दीपाली गडगे, पूनम हाडवळे, अनुराधा सुपेकर, वर्षा गुंजाळ, हेमा बांगर, निशा शेट्टी, लता वाव्हळ, वृषाली नरवडे, मंगल तितर, मनीषा चोरडिया, सोनल गांधी आदी महिलांसह परिसरातील लहान थोर ज्येष्ठ महिला व सभासद उपस्थित होते. गणेश उत्सवानिमित्ताने गेल्या सहा दिवसांपासून जिजाऊ सखी मंच यांच्या वतीने महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच सर्वांसाठी आरोग्य शिबिर, विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आळेफाटा वडगाव आनंद परिसरात स्थापन करण्यात आलेल्या या जिजाऊ सखी मंचच्या विविध कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.